शेजारी शेतकरी तुमच्या येत असतील नाही का, काय बोलतात ते तुमची कोथिंबीर बघून?
एवढे फास्ट कसं काय आली म्हणतात, एवढे फास्ट कसं काय नाही, आत्ता 4 दिवसात एवढी काळोखी कसं काय आली?
एवढी फास्ट कशी काय वाढली? हां बरोबर बरोबर. <laughs> म्हणजे फवारणी झाल्यानंतर लगेच फरक.
त्यांना तर कुठं पंप घेताना दिसलो ना, एक आत्ता 4 दिवसापूर्वी मारलं ना, अगोदर कधी फवारणीच नाही घेतली ना, एकच फवारणी झाली आपली एवढीच.
हो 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 हो. हां
ते एवढे 4 दिवसात एवढा रिझल्ट कसं काय?
बरोबर.
अहो त्या वरच्या कडेला आहे ना, एवढलाच जाणार होता, एवढलाच 2 इंच तो तर मी तर म्हणलो येतो का नाही, पण तो आज एक नंबर झालाय.
हां बरं. हां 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 हां.
<laughs> 2च इंच होता एवढाच.
<laughs> बरोबर. आता हा झाला केवढा बाकी. हां, त्या फुटवा बिटवा पण चांगला निघाला आहे है ना, बाकी फुटवा पण चांगला है ना, पानं पण रुंद झाले, काळोखी पण आली है ना, ग्लेझिंग पण चांगली दिसते.
हा हो फुटवेला खासियत. हो
कशी क्वालिटी वाटते
क्वालिटी एक नंबर झाली, औषधाचा रिझल्ट आहे.
ना? आहे ना, 4 दिवसात तुम्हाला एवढा फरक पडला.
हो
तुम्ही असं रेग्युलर करताय नाही का कोथिंबीर, तुमचा खर्च किती येतो बाकीच्या फवारण्यांचा ना आपल्या?
अहो एकच फवारणी घेतली, एकच झाली, परत फवारलंच नाही.
ह्याची एकच घेतली तुम्ही,
आम्हाला अंदाज माहीत होतं नाही, काय वाटत नाही गरज.
मग तुम्हाला आता गरज वाटते का पुढे फवारणीची?
क्वालिटी अशी नाही मार्केटला, अशी नसती एवढी भारी नसतीच नसती.
अशी नसती है ना. तुमच्या एका फवारणीमध्ये एवढी क्वालिटी आली आहे आणि तुमचा खर्च किती वाटते तुम्हाला?
हो अहो 2 फवारण्यांचा खर्च वाचला.
रासायनिकच्या 2 फवारण्या किती होऊ शकतो खर्च रासायनिकचा एका फवारणीला?
हा तरी 3 एका फवारणीला 2000 रुपये खर्च झाला असता.
2-1 हजार रुपये खर्च होतोय. तुमच्या 2 फवारणी वाचल्या.
2 फवारण्या वाचल्या.
हां, आणि ह्याचा खर्च किती झाला असेल? पंप किती झाले पंप तुमचे?
आमचे 6 पंप झाले, 1 एकर.
6 पंप. किती क्षेत्र? 1 एकरला 6 पंप झाले. म्हणजे मला वाटतं तुमचा खर्च झाला असेल 1000 रुपयाच्या दरम्यान खर्च झाला असेल, कारण आपला 10 ते 12 पंपाला 2000 रुपये खर्च होतो.
हो
10 ते 12 पंपाला 1001 रुपये तुमचा खर्च झाला आणि इकडं तुमचा रासायनिकचा 2 फवारण्या कमी म्हणजे 4000 रुपये खर्च झाला असता है ना, वाचले.
हो 4000 वाचले
म्हणजे तुमचा
आणि रिझल्ट आहे तेवढा क्वालिटी आलाय ना.
रिझल्टही भेटला आहे.
हा
तर तुमचा खर्च मला वाटतं 30% झाला खर्च.
हो 30%, 30% झाला.
किती वाटते तुम्हाला? 30% खर्चात तुम्हाला एवढं चांगलं उत्पन्न मिळालं आणि ते पण तुम्ही सुरुवातीपासून नाही एकच फवारणी घेतली, एका फवारणी तुम्हाला एवढं खर्च म्हणजे रिझल्ट मिळाला.
हो बरोबर बरोबर.
नाही का?
झालं म्हणजे पिवळा झाला होता, पिवळा.
हां.
थोडासा.
कुठं?
प्लॉट पिवळा झाला होता.
हां हां हां.
थोडासा. प्लॉट पिवळा झाल्यावर मग ती फवारणी आणली.
बरं.
आम्ही पहिलं वापरलं होतं ना.
हां, पहिलं तुम्ही वापरलं होतं अगोदर?
हां.
मागच्या वेळेस ना?
हो.
मागच्या वेळेस वापरलं होतं. कसा होता पहिला?
थोडासा पिवळा आणि पानं पण एवढी मोठं नव्हती.
हे वाढ किती झाली होती?
वाढ लय थोडी होती हो, पहिले लय बारीक होता ना.
बारीक बारीक होता है ना?
हां.
आणि आता किती दिवसात?
डबल झाला आहे. चारच दिवस झाले.
कधी फवारणी घेतली?
4 दिवस, चौथा दिवस आहे आज.
चौथा दिवस याचा. काय काय घेतलं फवारणीत?
ते टोमॅटो.
टोमॅटो पॉवर.
हां, फास्ट ग्रो.
हां, आणि लिप बुस्टर.
लिबस्टर आणि कडू.
कडू म्हणजे ते प्लांट बेटर घेतलं.
हो.
है ना?
कडू ते म्हणजे मग थोडंसं मावा तुरतुर वाढत होता ना, त्याच्यामुळे ते घेतलं होतं.
हां हां त्याच्यामुळे काय फरक?
हो, जबरदस्त फरक नाही. बघा ना आता काय पानाची रुंदी वाढली.
कोणती व्हरायटी?
हे आंध्रा गोल्ड आहे. बीट गेली. मार्केट होतं 30 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, त्याच्या पुढे मार्केट नव्हतं.
हां हां
1001 रुपयाची बीट केली.
हां.
शायनिंगच एवढी जबरदस्त होती.
मार्केट मार्केट कमी असताना
काळा भोरदाना. मार्केटच नव्हतं.
<laughs> तरी आपला धना क्वालिटीचं.
हा.
आता 300-400 रुपये काहीच मार्केट नाही. ते शेतकऱ्याला बियाणं,
हो. हां हां.
हा,
खतन, पाणी तिच्यातच परवडत नाही ते.
बरोबर.
तरी 1001 रुपयाची बीट झाली आपली हायेस्ट मार्केटमध्ये अख्ख्या.
आणि त्यावेळेस मार्केट काय चाललं होतं?
300-400 रुपये.
आणि तुम्ही 1000 काढलं.
1001 रुपये.
नाही, ते क्वालिटी असल्यामुळं.
हो, क्वालिटीच लय भारी होती.
हां, बरोबर. तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय ज्ञानेश्वर बोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, मोबाईल नंबर.
Mobile number 9130464691.
तुम्हाला हे खतं कोण देतं इथं?
औषधं मला देतो तर आमचे बंधू आहेत किशोर हरिभाऊ भोर, चास.
हां हां हां, बरोबर. तुमचा नाव, कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा.
Kishor Bhor, mobile number 9763152816.
गावरानच.
ही गावरान आहे है ना?
हां,
आता तुमचे एवढी पानं रुंद होतात गावरानची?
नाही होती.
हं? तुमची पानं रुंद झाली, ग्रीनरी वगैरे वाढली नाही का?
हो, चमक आली.
चमक आली त्याच्या.
कशी क्वालिटी वाटते?
क्वालिटी एक नंबर झाली.
हां, आहे ना?
औषधाचा रिझल्ट आहे. आहे.
4 दिवसात तुम्हाला एवढा फरक पडला.
हो.
तुम्ही असं रेग्युलर करताय नाही का कोथिंबीर, तुमचा खर्च किती येतो बाकीच्या फवारण्यांचा ना आपल्या?
अहो, एकच फवारणी घेतली, एकच झाली, परत फवारलंच नाही.
ह्याची एकच घेतली तुम्ही,
आम्हाला अंदाज माहीत होतं.
मग तुम्हाला आता गरज वाटते का पुढे फवारणीची?
नाही, काय वाटत नाही गरज,
बाकी पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक, थ्रिपसाठी, बाकी कोणत्यासाठी गरज नाही, नाही का?
काहीच नाही, काय नाही, काय गरज नाही. नाही.
तुमच्या एका फवारणीमध्ये एवढा फरक पडला है ना.
हां,
आता मार्केटला कशी क्वालिटी असती?
मार्केटला जे क्वालिटी असेल तरच बाजार आहे ना.
हां, बरोबर,
म्हणून तर क्वालिटी अशी नाही मार्केटला, अशी नसती एवढी भारी नसतीच नसती.
अशी नसती है ना. मग तुमच्या एका फवारणीमध्ये एवढी क्वालिटी आली आहे आणि तुमचा खर्च किती वाटते तुम्हाला?
हो. अहो, 2 फवारण्यांचा खर्च वाचला.
रासायनिकच्या 2 फवारण्या किती होऊ शकतो खर्च रासायनिकचा एका फवारणीला?
हा, तरी 3 एका फवारणीला 2000 रुपये खर्च झाला असेल.
2-1 हजार रुपये खर्च होतोय. तुमच्या 2 फवारणी वाचल्या.
2 फवारण्या वाचल्या.
हां, आणि ह्याचा खर्च किती झाला असेल? पंप किती झाले पंप तुमचे?
आमचे 6 पंप झाले.
6 पंप. किती क्षेत्र?
1 एकर.
1 एकरला 6 पंप झाले. म्हणजे मला वाटतं तुमचा खर्च झाला असेल 1000 रुपयाच्या दरम्यान खर्च झाला असेल, कारण आपला 10 ते 12 पंपाला 2000 रुपये खर्च होतो.
हो
10 ते 12 पंपाला 1001 रुपये तुमचा खर्च झाला आणि इकडं तुमचा रासायनिकचा 2 फवारण्या कमी म्हणजे 4000 रुपये खर्च झाला असता है ना, वाचले.
हो, 4000 वाचले.
म्हणजे तुमचा
आणि रिझल्ट तेवढा क्वालिटी आलाय ना.
रिझल्टही भेटला आहे.
हां.
तर तुमचा खर्च मला वाटतं 30% झाला खर्च.
हो, 30%, 30% झालं.
किती वाटते तुम्हाला? 30% खर्चात तुम्हाला एवढं चांगलं उत्पन्न मिळालं आणि ते पण तुम्ही सुरुवातीपासून नाही एकच फवारणी घेतली, एका फवारणी तुम्हाला एवढं खर्च म्हणजे रिझल्ट मिळाला नाही का.
हो, बरोबर. बरोबर.
आता तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना कृषी महाधनची?
नाही, ऑर्गॅनिक आपलं कृषी महाधनचं जे प्रोडक्ट आहे ना ते एकच नंबर आहे.
हां
आम्ही टोमॅटोला पण वापरलो होतं, एक नंबर रिझल्ट आहे, लईच खतरनाक.
हां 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 हां. टोमॅटोला तुम्ही पहिल्यापासून वापरलं होतं?
हो,
बरं बरं. क्वालिटी वगैरे कशी होती टोमॅटोची?
क्वालिटी लय, अहो, लय लय म्हणजे एक नंबर. पावसाळ्यात एवढी टोमॅटो एवढी भारी का हिसाबच नाही, लय भारी टोमॅटो.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. आता इथं शेजारी शेतकरी तुमच्या येत असतील नाही का, काय बोलतात ते तुमची कोथिंबीर बघून?
एवढे फास्ट कसं काय आली म्हणतात, एवढी फास्ट कसं काय नाही, आत्ता 4 दिवसात एवढी काळोखी कसं काय आली?
एवढी फास्ट कशी काय वाढली? हां, बरोबर बरोबर. <laughs> म्हणजे फवारणी झाल्यानंतर लगेच फरक. <laughs>
त्यांना तर कुठं पंप घेताना दिसलं ना. एक आत्ता 4 दिवसापूर्वी मारलं ना, अगोदर कधी फवारणीच नाही घेतली ना, एकच फवारणी झाली आपली एवढीच.
हो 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 हो. हां,
ते एवढे 4 दिवसात एवढा रिझल्ट कसं काय?
बरोबर. कुठं असं क्षेत्र ठेवून मारले का, की थोडं क्षेत्र ठेवून रिझल्ट बघण्यासाठी थोडं असं मारले का?
नाही ठेवलं, आम्ही वापरलेलं आहे ना, आम्हाला अंदाज आहे ना.
सगळंच मारलं? हां, तुम्ही वापरले त्यामुळे तुम्हाला माहिती होतं, त्यामुळे तुम्ही सगळंच वापरलं.
हो हो हो
<laughs> बरोबर बरं, ठीक आहे. तुम्ही हे खतं वापरून तुम्ही समाधानी आहे ना?
हो, औषध वापरून समाधानी.
बरं बरं बरं, चालेल, ठीक आहे है ना, धन्यवाद.
अहो, त्या वरच्या कडेला आहे ना, एवढलाच होता का, एवढलाच 2 इंच तो तर मी तर म्हणलो येतो का नाही, पण तो आज एक नंबर झालाय.
हां, बरं. हां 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 हां.
<laughs> 2च इंच होता एवढाच.
<laughs> बरं बरं. आता हा झाला केवढा बाकी हां, त्या फुटवा बिटवा पण चांगला निघाला आहे है ना.
हा. हो.
बघा की फुटवा पण चांगला है ना, पानं पण रुंद झाले, काळोखी पण आली है ना, ग्लेझिंग पण चांगली दिसते.
फुटवेला खासियत. हो.
बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय ज्ञानेश्वर बोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9130464691.
तुम्हाला हे खतं कोण देतं इथं?
औषधं मला देतो तर आमचे बंधू आहेत किशोर हरिभाऊ भोर, चास.
हां हां हां, बरोबर. तुमचा नाव, कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा.
Kishor Bhor, mobile number 9763152816.
Okay, धन्यवाद.
तुम्ही आहे 2-4 दिवसांनी व्हिडिओ, 2-4 दिवसात व्हिडिओ आहे ते.